योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध थोडा इको द्या, इको. जनाचा साहे अपराध जनाचा.
वा वा.
माऊली ज्ञान राजा,
दादा, तू योगी आहेस आणि योग्याची संपदा त्याग आणि शांती. योग्याची संपदा त्याग आणि शांती. जी माणसं योगी असतात ना दादा, त्यांनी रागवायचं नसतं. रागवायचा, रुसायचा अधिकार नाही.
संत जने व्हावे,
जर समाजाने रोष केला तर संतांनी आपलं हृदय पाण्यागत करायचं.
जगी बोलणे सहावे.
आता मात्र संतांचं अंतकरण दाटून आलं. ज्ञानोबारायांचे डोळे भरून आले. दादा, अरे तू योगी पावन मनाचा, जगाचा अपराध सहन करणारे ज्ञानोबाराय.
ज्ञानराजा माऊली माऊली, हे ज्ञानराजा, हे ज्ञानराजा, ज्ञानराजा.
त्या ज्ञानोबारायांचं चरित्र सज्जना हो आज तुमच्या समोर ठेवलंय.
साहे
जे ज्ञानोबाराय 22व्या वर्षी समाधीला निघाले,
अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, जना माऊली माऊली.
निवृत्ती दादाचे डोळे भरून आले,
माऊली.
सोपान काकाचे डोळे भरून आले आणि ज्ञानोबारायांनी ताटी उघडली. ज्ञानोबारायांनी ताटी उघडली, मुक्ताबाईला मिठी मारली. मुक्ता म्हणती, दादा अरे तू योगी आहेस.
ज्ञानराजा.
सज्जना.